मुंबई नाका परिसरातील अत्यंत रहदारीचे ठिकाण सारडा सर्कल फ्रेंड्स टायर्स या दुकानासमोरून महिलेच्या गळ्यातील 45,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र चोरी केल्याची घटना दिनांक 27 जुलै रोजी घडली असून सकाळी 10:30 वाजता मुंबई नाका पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. दिनांक 28 जुलै रोजी पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार निर्मला पंडित मोकासे, राहणार चौक मंडई, वझरे रोड, मनीषा सायकलजवळ, जुने नाशिक या सारडा सर्कल फ्रेंड्स टायर दुकानासमोरून जात असताना मोटरसायकलवर आलेल्या दोन भामट्यांनी त्यांच्या गळ्यातील 45,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र खेचून मोटरसायकलवर पोबारा केला. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून या प्रकरणी फिर्यादी यांनी मुंबई नाका पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल केलाय. पोलीस उपनिरीक्षक शेख पुढील तपास करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.